नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला भारंगीची भाजी दाखवत आहे. तर इथे मी भारंगीची पाने अशी खुंटून घेतली आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. इथे मी कुकरच्या भांड्यामध्ये चार ग्लास पाणी घातलेले आहे. आता मी भारंगीची पाने कुकरच्या भांड्यात घालणार आहे आणि हे भांडे मी कुकरमध्ये ठेवत आहे. आणि आता त्याच्यावर अशी मी ताटली ठेवणार आहे आणि कुकरचं झाकण लावून घेणार आहे आणि कुकर गॅसवर ठेवलेला आहे. आता दोन शिट्ट्या होऊन देणार आहे. दोन शिट्ट्यानंतर दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर थंड होऊ द्यायचा आहे, मग बघू. तर कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडही झालेला आहे. आता मी कुकरचं झाकण ओपन करून बघते. तर ही भाजी मी कुकरमध्ये वाफून घेतलेली आहे. आता मी गाळून घेत आहे चाळणीमध्ये. हे बघा आता तर अशा पद्धतीने चाळणीत अशी भाजी मी गाळून घेतलेली आहे. चाळणीत भाजी घालून मी अशी त्यातलं पाणी असं गाळून घेतलेलं आहे. आता भाजी थोडी थंड होऊ देऊया, नंतर मग मी भाजी पिळून घेते. आता भाजीची पाने थंड झालेली आहेत, आता मी पिळून घेते. अशी पानं व्यवस्थित अशी पिळून घ्यायची, घट्ट पिळून घ्यायची अशी. आणि एका ताटात अशी ठेवायची. परत अशी पानं अशी घट्ट अशी पिळून घ्यायची.
आणि मग अशी ताटात काढून ठेवायची. आता आपण बारीक चिरून घेऊया. हे बघा, आता अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही चिरून झाली आहे भाजी. आता मी ही भाजी मी दुसरीकडे ठेवते. तर ह्याच्या या भाजीसाठी मी वाटण करून घेत आहे. इथे मी दोन चमचे सुकं खोबरं, दोन लाल बेडकी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या, तर हे मी एकत्र करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर मी मिक्सरमध्ये अशा पद्धतीने मसाला वाटण वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई तापत ठेवली होती, ते तापलेली आहे. आता मी दोन चमचे तेल घालत आहे आणि तेल थोडं गरम होऊ देऊया. तर तेल गरम झालेलं आहे. आता मी हिंग घालते, मोहरी घालते, जिरं घालते, कांदा घालते. एक लहान कांदा बारीक चिरून घेतला होता तो घातला मी. आता इथे मी चणा डाळ चार तास पाण्यात भिजत ठेवली होती, ती आता मी स्वच्छ पाण्याने धुवून मी ह्याच्यात घालत आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया. अर्धा लहान चमचा हळद पावडर घालत आहे.
आता मी इथे पाव चमचा मीठ घालत आहे आणि असं परतून घेत आहे. दोन मिनिटं आता थांबूया. तर दोन मिनिटं झालेली आहेत. आता मी जो मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला वाटण होतं ते मी घालत आहे आणि असं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता आपण असं हे परतून घेतलेलं आहे मसाला वाटण घालून. आता मी चिरून घेतलेली ही भाजी घालत आहे आणि असं आपण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं थांबायचं. तर मी असं व्यवस्थित छान परतून घेतलेले आहे. आता दोन मिनिटं आपण थांबूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता मी वरून ओला नारळाचं खोबरं घालत आहे आणि असं व्यवस्थित परतून घेत आहे. आणि आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने भारंगीची भाजी करतात. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.